जिल्हा परिषद आरक्षण अन्यायकारक नियम वगळण्यात यावेत ॲडव्होकेट बाबासाहेब मुळी जिल्हा परिषद निवडणुकांना ब्रेक लागण्याची शक्यता महाराष्ट्र शासनानं जिल्हा परिषद व पंचायत समिती आरक्षण काढण्यासाठी त्यातील तरतुदीनुसार आता होणारी निवडणूक ही पहिलीच निवडणूक समजण्यात येणार आहे त्यामुळे पूर्वीची झालेली सर्व आरक्षणे विचारात घेतली जाणार नाही हा नियम भारतीय राज्यघटना अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस के तसेच यापूर्वीचे माननीय सर्वोच्च न्यायालय व माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे विविध निवाड्याच्या विरुद्ध असून अन्यायकारक आहे त्यामुळे तो वगळण्यात यावा अशी मागणी ग्रामीण विकास मंत्री यांच्याकडे ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केली आहे आणि ही माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे शासनाने काढलेल्या नियमावलीतील नियम मधील अन्यायकारक असल्याने नियम वगळून त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठीच्या निवडणुकीतील आरक्षण विचारात घेऊन चक्रानुक्रम ठरवण्यात यावा अशी दुरुस्ती करणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांना बॅक लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे आपला जिल्हा आपली पॉवर पॉवर मराठी न्यूज नेटवर्क परिषद पंचायत समिती जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुप्रम ठरवण्याचे नियम दोन हजार पंचवीसमध्ये बारा नंबरचा नियम जो आहे त्या नियमानुसार आता येणारी जिल्हा परिषदेची निवडणूक ही पहिली निवडणूक समजण्यात यावी अशी तरतूद केलेली आहे ही तरतूद तुर्थ अन्यायकारक आहे आणि त्याच्याऐवजी जिल्हा परिषदेच्या एकोणीसशे सत्त्याण्णव दोन हजार दोन दोन हजार सात दोन हजार बारा दोन हजार सतरा या पाच निवडणुकीमधलं आरक्षण गृहित धरून ती आरक्षण वगळून पुढचं आरक्षण या निवडणुकीला द्यावं अशी दुरुस्ती या नियमामध्ये करण्याची ग्रामविकास मंत्र्यांच्याकडं आम्ही मागणी केली आता याचा थोडा इतिहास असा आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या पूर्वी एक पंधरा वर्ष झालेल्या होत्या त्यामुळं केंद्र सरकारनं घटनादुरुस्ती त्र्याहत्तरावी केली आणि ती एकोणीसशे त्र्याण्णव साली ती घटनादुरुस्ती अंमलात आली त्या घटनादुरुस्तीनुसार अनुसूचित ना जाती नागरिकांचा मार्गस्त्रोवर जो महिला त्यांना आरक्षण देण्यात आलं आणि ते आरक्षण रोटेशन म्हणजे चक्रावप्रमाणे पुढच्या गटात ठेवण्याबद्दलच्या तरतूद करण्यात आली त्याप्रमाणे शासनानं महाराष्ट्र शासनानं किंवा सगळ्या देशातल्या शासनाने कायद्यात दे बदल केलेला कायद्यात केलेला बदल झाल्यानंतर त्या पद्धतीनं एकोणीसशे शहाण्णव साली चक्रार्क्रम काढण्याबद्दलच नियम तयार करण्यात आले आणि त्या नियमानुसार एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिली निवडणूक घेण्यात आली आता अनुसूचित जातीचं बघायला झालं तर त्या सत्त्याण्णवच्या निवडणुकीत चुकुर्डे बागणी म्हैसाळ समडोळी कुची राजनी बिळूर आणि उमदी आठ जिल्हा परिषद गट अनुसूचित जातीसाठी राखले गेले आता दोन हजार दोन साली पुन्हा निवडणूक झाली पण आरक्षणाचं तत्व पाळलं गेलं नाही त्यामुळं चिकुर्डी म्हैसार समडोळी रांधणी आणि उमदी हे पाच जिल्हा परिषद गट पुन्हा आरक्षित झाले अनुसूचित जातीसाठी मी जिल्हा परिषदेमध्ये त्यावेळेस ओढून गेल्यानंतर दोन हजार सातच्या निवडणुकीच्या वेळी मी आमचे जिल्हा परिषदेतले सहकारी रवींद्र बर्डे उदयसिंग नाईक आम्ही ही पुढे येणाऱ्या आरक्षणावर एक तक्रार दाखल केली की हे सगळं चक्रानं प्रमाणात याचा अर्थ आता जे आरक्षण आहे ते ओळख पुढचं आरक्षण देणे यावं अशी मागणी केली दरम्यानच्या काळात आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली औरंगाबाद बेंच समोर काय आमदार आता झालेले प्रशांत दोन विष्णू पाचरणी वगैरे लोकांनी पण याचिका केलेल्या होत्या आणि त्यामध्ये नऊ दोन दोन हजार सात रोजी न्यायमूर्ती नरेश पाटील आणि एम बोर्डे यांच्या खंडपीठानं असा निर्णय दिला की घटनेमध्ये ज्या कारणासाठी तरतूद करण्यात आलेली आहे त्या उद्देशाला अनुसरून रोटेशनचं तत्व पाळा आणि पुढच्या जिल्हा परिषद गटाला आरक्षण बदलून घ्या त्यामुळे सात साली असलेली रचना रद्द करून पुन्हा आरक्षण काढलं आणि जवळजवळ एक महिन्याच्या आत पुन्हा निवडणूक घेण्याची सुद्धा प्रक्रिया दोन हजार सात साली घडली होती त्यानंतर बारा सतरा ह्या दोन्ही निवडणुका ह्या रोटेशनच्या तत्त्वानुसार झाल्या आता दोन हजार बावीसची निवडणूक करण्यासाठी गटगट रचना मध्यंतरी केली ती आता ह्या नव्या शासनानं रद्द केली आणि आता पुन्हा पन्नास कमीत कमी आणि पंच्याहत्तर जागा जास्त ग्रही धोरण सांगली जिल्हा परिषदेसाठी साठ जिल्हा रचना केलेली आहे आणि त्या रचनेमध्ये आरक्षण काढण्यासाठी आता हे नवीन नियम अगदी अलीकडे केलेले आहेत ते नियम अन्यायकारक आहेत आमची अशी मागणी आहे की दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णव दोन हजार दोन सात बारा सतरा ह्या पाच निवडणुका घरी धोरण आरक्षण काढण्यात यावे अशी दुरुस्ती शासनानं करावी अशी आमची मागणी